राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार Shashikant Shinde सर आपल्याबरोबर आहे. शिंदे सर, सातत्याने आपण पाहतोय की काल सुद्धा विरोधक जे आहेत ते विधानभवनाच्या पायऱ्यांवरती आक्रमक होतात आणि सरकारच्या विरोधातले मुद्दे जे आहेत ते विधिमंडळाच्या पायऱ्यांवरती मांडतात. परंतु आता एक नवीन प्रथा परंपरा सत्ताधाऱ्यांनी आणली आहे, जेणेकरून सत्ताधारीच आता स्वतःचं मत जे आहे ते विधिमंडळाच्या पायऱ्यांवरती बोलतात.
खरं म्हटलं तर हे सत्ताधाऱ्यांचं अपयश आहे की त्यांना सभागृहामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये स्वतःची आत्मविश्वास आणि कर्तृत्व दाखवण्याची विश्वास नसल्यामुळे विरोधकांच्या टीकेला परत येऊन ते रस्त्यावर सत्तारूढ पक्षाचेच लोक जर करत असतील तर त्यांना काय त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करणं योग्य नाही.
परंतु महायुतीमधला फक्त शिवसेना हा एकच असा पक्ष आहे ज्याचे आमदार फक्त रोज विधिमंडळाच्या पायऱ्यांवरती येऊन विरोधकांच्या विरोधात घोषणाबाजी करतात आहेत आणि आपण सरकारने जे काय काम केलंय त्या संदर्भातले बॅनर घेऊन त्याची माहिती जी आहे ती लोकांपर्यंत पोहोचवतात.
नाही, यामध्ये शिवसेनेचे आमदार आहेत कारण त्यांना त्यांचा आत्मविश्वास गेलेला आहे. बाकीचे भाजप नाही आहे, अजितदादा पवार गट नाही आहे, पण बाकीचं एवढंच आहे की त्यांचं उद्धवजी ठाकरेंच्यावर ज्या पद्धतीने टीका करायची, खरं म्हटलं तर याचं एकच आहे, हे एकत्र होते. आता एकत्र बाजूला झाल्यानंतर त्यांना उद्धव ठाकरेंचं असलेली लोकप्रियता बघितल्यानंतर वाढत चाललेली, त्यामुळे मग आता त्यांना सभागृहामध्ये अपयश येते, ते बाहेर येऊन देतात. आता बाहेर पण लावलेलं आहे, सर्वांचा नाथ एकनाथ असं ते दाखवलेलं आहे.
काल योजना आणल्यात ह्या सगळ्या, लेक लाडकी, लाडकी बहीण योजना, परंतु याच्यामध्ये अटी शर्थी मोठ्या प्रमाणात आहेत, तर ह्या योजना जनतेपर्यंत पोहोचतील असं तुम्हाला वाटतं?
आता कसं आहे, 2 महिन्यामध्येच आचारसंहिता लागणार आहे, त्यामुळे त्यामध्ये मला वाटत नाही की या योजना इम्प्लिमेंट करताना मागच्या लोकांची देणी इतकी बाकी आहे आणि ती देणार कधी आणि कशा पद्धतीने देणार हा प्रश्न आहे.
भाजपचं चिंतन शिबिर सुरू आहे. खरं तर भाजप पराभूत झालेला आहे, जवळपास 9 खासदार निवडून आले आणि संपूर्ण महायुती 17वरती अडकली. त्याच्यानंतर आज भाजपचे दोन्ही प्रभारी जे आहेत, केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव आणि भूपेंद्र, हे दोन्ही नेते आलेले आहेत आणि आता भाजपची चिंतन शिबिर होते. या चिंतन शिबिराकडे कसं पाहता? भाजप आता आढावा घेतोय.
खरं म्हटलं तर तिकीट वाटपावरूनच महायुतीच्या मध्ये फार मोठ्या प्रकारात गोंधळ होणार आहे. जो लोकसभेला झाला होता तोच विधानसभेला होणार आहे. भाजपला वाटतं की आता आपली संख्या वाढली पाहिजे आणि आपण स्वतःच्या ताकदीवर उभं राहिलं पाहिजे आणि अशा पद्धतीने पुढे जात असताना पराभवाचं चिंतन कशामुळे होईल, त्यात कोणी कोणाला मदत केली का नाही, मित्र पक्षांनी खरोखर ती भूमिका राबवली का नाही, याचा विचार करून निर्णय घेतला जाईल आणि त्याच्यावर चर्चा पुढची दिशा ते ठरवतील.
काही आमदार जे आहेत ते जयंत पाटील अर्थात तुमचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांच्या संपर्कात आहेत अशी माहिती मिळते. आगामी काळात हे सर्वच आमदार जे आहेत ते तुमच्या पक्षात पुन्हा परत येतील का? त्या परतीचे दोर कायम असतील?
नाही, याच्यामध्ये काल पवार साहेबांनी सांगितलेलं आहे की बदलत्या परिस्थितीनुसार ज्यांनी पक्षाच्या संदर्भामध्ये किंवा पवार साहेबांच्या बद्दलची भूमिका अगदी टोकाची मांडली नाही किंवा कुठल्याही परिस्थितीत हे केलं नाही, त्याचा काही लोकांचा विचार करता येईल. तर साहेबांनी सांगितलेलं आहे. शेवटी नेत्यांनी निर्णय हा पक्षाच्या प्रमुखांनी घ्यायचा आहे, त्या पद्धतीने ते निर्णय घेतील.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.